आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून MAHARASHTRA चा राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव. आयकॉनिक शहर विकासाच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी दाखल अर्जांची आज छाननी. प्रधानमंत्री उद्या पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण कोयंबतूर इथं करणार. आणि आंध्र प्रदेशात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत माओवादी कमांडर हिडमा मडावी याच्यासह सहा नक्षली ठार. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आले. नवी दिल्ली इथं आज झालेल्या सोहळ्यात MAHARASHTRA ला सर्वोत्कृष्ट राज्य विभागात प्रथम पुरस्कारानं गौरवण्यात आलं. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. या विभागात गुजरातला द्वितीय तर हरियाणाला तृतीय पुरस्कार मिळाला. उत्कृष्ट स्थानिक स्वराज्य संस्था विभागात नवी MUMBAI महानगरपालिकेनं प्रथम पुरस्कार पटकावला आहे. अमृता इतक्याच मौल्यवान असलेल्या जलसंसाधनाच्या संरक्षण आणि संवर्धनाच्या काम करणाऱ्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, अशी भावना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यावेळी व्यक्त केली. गेल्या वर्षी सुरू झालेल्या जलसंवर्धन जनसहभाग उपक्रमाद्वारे पस्तीस लाखांहून अधिक भूजल पुनर्भरण संरचना उभारल्या गेल्या, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं.
मुझे ये जानकर प्रसन्नता हुई है कि पिछले वर्ष शुरू किए गए जल संचय जन भागीदारी कार्यक्रम के तहत पैंतीस लाख बताया गया है। अधिक ग्राउंड वाटर रिचार्ज स्ट्रक्चर्स का निर्माण किया जा चुका है। सर्कुलर वाटर इकोनॉमी की प्रणालियों को अपनाकर सभी इंडस्ट्रीज तथा अन्य स्टेक होल्डर्स जल संसाधन का प्रभावी उपयोग कर सकते हैं।
हवामान बदलाचा जलस्रोतावर परिणाम होत असून जलस्रोतांच्या संवर्धनासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करावं, असं आवाहन यावेळी राष्ट्रपतींनी केलं. या कार्यक्रमात केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील, जलशक्ती राज्यमंत्री व्ही सोमन्ना आणि राजभूषण चौधरी उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यात दहा विभागांमध्ये शेहेचाळीस पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्यात संकल्पना आधारित एकात्मिक वसाहती किंवा व्यावसायिक क्षेत्राची निर्मिती करण्याच्या दृष्टीनं आयकॉनिक शहर विकासाचं धोरण राज्य सरकारनं आज जाहीर केलं. MUMBAI त आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या धोरणाला मान्यता मिळाली. सिडकोसह विविध प्राधिकरणांच्या जमिनी आणि भूखंडाचा सुयोग्य वापर निश्चित करण्याला या धोरणात प्राधान्य राहील. बृहन्मुंबई उपनगरातल्या वीस एकर आणि किंवा त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळावर म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचा पुनर्विकास करण्याबाबतचं धोरणही निश्चित करण्यात आलं आहे.
यातून MUMBAI शहर आणि उपनगर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात परवडणारी घरं उपलब्ध होतील. भूसंपादन, पुनर्वसन, पुनर्स्थापनेची प्रकरणांच्या निपटाऱ्यासाठी नवीन पदांची निर्मिती करण्याला आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. रतन टाटा MAHARASHTRA राज्य कौशल्य विद्यापीठाकरता शिक्षकांची दोनशे बत्तीस आणि शिक्षकेतर एकशे सात पदं अशी तीनशे एकोणचाळीस पदांची निर्मिती करण्याचा प्रस्ताव बैठकीत मंजूर झाला. नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळ पंचवीस डिसेंबरपासून कार्यान्वित होत आहे. या विमानतळावरून सव्वीस डिसेंबरपासून नवी MUMBAI हून दिल्ली, गोवा, कोची आणि अहमदाबादसाठी आकासा एअरची नियमित उड्डाणं सुरू होणार आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आठ ऑक्टोबरला या विमानतळाचं उद्घाटन केलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार अर्ज मागे घेतील अशी अपेक्षा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केली. ते आज नागपूर इथं वार्ताहरांशी बोलत होते. एका जागेवर फक्त एकाच व्यक्तीला एबी फॉर्म देता येत असल्यामुळे उर्वरित कार्यकर्त्यांनी निराश न होता पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या प्रचारासाठी काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी दाखल अर्जांची छाननी आज होत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सहा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीच्या सदस्यपदासाठी एकूण एक हजार तीनशे दहा अर्ज दाखल झाले आहेत. जिल्ह्यात अध्यक्षपदासाठी एकोणनव्वद उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. सोलापूर जिल्ह्यात अकरा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायत निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी एकशे शेहेचाळीस तर दोनशे एकोणनव्वद सदस्यपदांसाठी दोन हजार दोनशे एकसष्ट उमेदवारी अर्ज झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी, वेंगुर्ले आणि मालवण या तीन नगरपरिषदा आणि कणकवली नगरपंचायतीतल्या अध्यक्षपदासाठी एकतीस तर सदस्यपदासाठी तीनशे एकोणसाठ नामनिर्देशनपत्र दाखल झाले आहेत. रायगड जिल्ह्यातल्या दहा नगरपालिकांमधल्या एकूण दहा अध्यक्षपदांसाठी एकोणसाठ तर दोनशे सतरा सदस्यपदांसाठी नऊशे उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. वाशिम जिल्ह्यात चार नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत यांच्या सदस्यपदासाठी त्र्याऐंशी तर सदस्यपदासाठी एक हजार त्रेसष्ट उमेदवारी अर्ज दाखल झाले. परभणी जिल्ह्यातल्या सात नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी एकूण एकशे सतरा तर नगरसेवक पदासाठी एक हजार दोनशे दहा उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. नांदेड जिल्ह्यातल्या बारा नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत यांच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी दोनशे बारा तर सदस्यपदासाठी दोन हजार एकशे त्रेपन्न उमेदवारी अर्ज आले आहेत. वाशिम जिल्ह्यातल्या नगरपरिषद, नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांमध्ये अध्यक्षपदासाठी एकूण त्र्याऐंशी तर सदस्यपदासाठी एक हजार त्रेसष्ट उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चार नगरपरिषदा आणि तीन नगरपंचायतीमध्ये अध्यक्षपदासाठी एकूण छप्पन उमेदवारी अर्ज तसंच सदस्यपदासाठी सहाशे पस्तीस अर्ज दाखल झाले आहेत. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन, परतूर आणि अंबड या नगरपरिषदातील अध्यक्षपदासाठी कालपर्यंत एकूण बेचाळीस तर सदस्यपदासाठी चारशे अठरा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. लातूर जिल्ह्यातल्या चार नगरपरिषदा आणि एक नगरपंचायत यामध्ये अध्यक्षपदासाठी एकशे तीन तर सदस्यपदासाठी एक हजार दोनशे सत्तावन्न जणांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण करतील. तामिळनाडूत कोयंबतूर इथं मुख्य कार्यक्रमात प्रधानमंत्री देशातल्या नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळून अठरा हजार कोटी रुपये जमा करतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या दौऱ्यावर जाणार आहेत. आंध्र प्रदेशात पुट्टपार्थी इथं श्री सत्यसाईबाबांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या जीवनकार्याचा गौरव करणारं टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन मोदी यांच्या हस्ते होईल. तमिळनाडूमध्ये नैसर्गिक शेतीविषयीचं एक चर्चासत्र तिथल्या कृषी उत्पादक मंचानं आयोजित केलं आहे. त्याला प्रधानमंत्री उपस्थित राहतील. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज चौथी अर्थसंकल्पपूर्व बैठक भांडवली बाजारातल्या प्रतिनिधींसोबत घेतली. या बैठकीत अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, अर्थ मंत्रालयाचे सचिव आणि केंद्र सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर व्ही अनंत नागेश्वरन उपस्थित होते. तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रात भारत जगाचं नेतृत्व करेल असा विश्वास वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी आज व्यक्त केला. नवी दिल्ली इथं फिक्कीच्या अठ्ठ्याण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार नवोन्मेष क्षेत्राला चालना देत असल्याचं गोयल यांनी सांगितलं. भारताचं प्रसारमाध्यम आणि मनोरंजन क्षेत्र सर्वात वेगानं वाढणाऱ्या क्षेत्रापैकी एक ठरलं असून दोन हजार तीसपर्यंत शंभर अब्ज अमेरिकी डॉलरचा टप्पा पार करेल असा अंदाज आहे. गेल्या दशकभरात या क्षेत्राचं अर्थव्यवस्थेतलं योगदान सातत्यानं वाढत असून मूल्यवर्धन आणि रोजगार निर्मिती या दोन्ही क्षेत्राचा मोठा हातभार लागत आहे. भावी पिढ्यांची अन्नधान्य आणि जलसुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नैसर्गिक शेती आवश्यक असल्याचं प्रतिपादन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलं आहे. पुण्यात शिवाजीनगर इथं कृषी महाविद्यालयात नैसर्गिक शेती या विषयावर आयोजित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, कृषी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास चंद्र रस्तोगी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आंध्र प्रदेशात सुरक्षा दलांसोबत आज झालेल्या चकमकीत माओवादी कमांडर हिडमा मडावी याच्यासह सहा नक्षली मारले गेले. हिडमा याच्यावर एक कोटी रुपयांचं इनाम होतं. अनेक हिंसक कारवायांमध्ये हिडमाचा सहभाग असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ठार झालेल्यांमध्ये हिडमा मडावीची पत्नी राजे हिचाही समावेश आहे. आंध्र प्रदेशामधल्या अल्लुरी सीतारामा राजू जिल्ह्यात आज सकाळी सहा ते सातच्या दरम्यान सुरक्षा दल आणि नक्षलींमध्ये चकमक झाली. त्यानंतर या परिसरात मोठ्या प्रमाणात शोध मोहीम सुरू असल्याचं पोलीस महासंचालक हरीश कुमार गुप्ता यांनी माध्यम प्रतिनिधींना सांगितलं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय जल पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून MAHARASHTRA चा राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव. आयकॉनिक शहर विकासाच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकीसाठी दाखल अर्जांची आज छाननी. प्रधानमंत्री उद्या पीएम किसान सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याचं वितरण कोईमतूर इथं करणार. आणि आंध्र प्रदेशात सुरक्षा दलांबरोबरच्या चकमकीत माओवादी कमांडर हिडमा मडावी याच्यासह सहा नक्षली ठार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.